जय भवानी, हर हर धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की तुमचं सर्वांचं शिवतीर्थ किल्ले राजधानी रायगडावरती सहर्ष स्वागत आहे.
जय शिवाजी, महादेव, जय, जय.
बघा, या अगोदर राजधानीचा रायगड किल्ला पाहिला असेल नसेल पाहिला तर राजधानी रायगडाची प्रत्यक्षात ओळख आणि भेट.
सगळं दर्शन झालं की टकमक टोकात आली अर्धा पाऊण तास माझा घेत जाताना शिवनेरीच्या बाहेर पॉईंट
आपण सगळे गडावर रोपवेनीवरती आलात, 5 मिनिटात बसून राजधानी किल्ले रायगडावरती आलात.
आहे.
पायऱ्याने आला असता 2350 पायऱ्या आहेत बघा.
मला हातात दिवा या देशाला, या महाराष्ट्राच्या भूमीला कृष्णाजी
2 तास पायी येण्यासाठी गडावर लागतात. ती गडाची पुढील बाजू जुनं मार्केट आहे, होळी ग्राउंड आहे, नंतर आपण सगळे तिकडे जाणार आहोत.
तव तेजातील एक किरण दे, तव दियाचा एक अंश दे.
ते गडाची पुढची बाजू, ही गडाची मागची बाजू बघा.
महाराजांचा एक गुण आपल्या अंगी लागला रायगड.
गडाचा हा पूर्ण परिसर हा 1200 एकर किल्ला आहे बघा.
औरंगजेब शिवरायांचा सत्ता दुश्मन होता.
1200 एकराचं पूर्ण क्षेत्रफळ आहे.
अखेर शिवरायांची औरंगजेबाच्या काळामध्ये औरंगजेबाचा मुलगा शहजादे अकबर तो काय ये सब है सेना संकीर्ण तेजो के तुमने
पूर्ण गड फिरायला 3 दिवस लागतात बघा. त्यामध्ये 350 इमारती आहेत, 11 तलाव आणि 84 मोठे पाण्याचे हौद आहेत बघा. त्यातला अति महत्वाचा बालेकिल्ला माझ्यासोबत आपण एक तासाभरामध्ये पाहू शकता.
आज सरदार से लेकर हिंदुस्तान मुगली सदर में शामिल कर आपको जीवन यस शिवाजी ने हमारे आंखों के हमारे
ह्याला महत्वाचा बालेकिल्ला म्हटलं जातं बघा. गडाची उंची समुद्र सपाटीपासून 2851 फूट आहे. गाडी पार्किंग केली तिथून इथपर्यंत गडाची उंची 1375 फूट. आणि ह्यापूर्वी रायरी नावाने ओळखला डोंगर जावळीचे चंद्रराव मोरे आदिलशहाचे सरदार यांच्याकडून छत्रपती शिवरायांनी 15 मे 1656 ला हा रायरीचा डोंगर जिंकला.
हमारे बापदार मिर्जा अमीर खुसराव नवाब आझम अबू गरीब कैसे खलसा शहजादे अकबर शायद समझ, क्योंकि इश्क था, इनाद गाना औरंग करा आपको बहादुर शिपाई को शिवाजी राजा ने
त्याच्या अगोदर जावळींच्या मोरेंना छत्रपती शिवरायांनी प्रेमाने पत्रवलं होतं की जावळीचे मोरे तुम्ही आपल्यात, मी आपल्या स्वराज्यामध्ये सामील व्हा. जावळींच्या मोरेंनी छत्रपती शिवरायांना युद्धाचं चॅलेंज केलं.
वो भी शक्ति नहीं, नहीं, नहीं
राजांनी 145 निवडक सैनिक जावळी खोऱ्यावर आक्रमणासाठी पाठवले.
कि हमें दुश्मन मिला ये है
प्रतापगड, महाबळेश्वर पाहिलं असं नसेल पाहिलं, प्रतापगडाच्या पायथ्यापासून रायगडाच्या उत्तरेला पाठचा भूभाग नंतर आपल्याला दाखवण्यात येईल.
दरवाजा आहे, दरवाजा आहे किल्ल्याची बाजू दक्षिणेला पाहून आज तुम्ही संशयाला पाहून पालखी दरवाजा
तर या भूभागाला इतिहासामध्ये जावळीचं खोरं म्हटलं जातं बघा. जावळी खोऱ्यात चंद्रराव मोरेंचा चुलत भाऊ हनुमंतराव मोरे यांचा वध या जावळी खोऱ्यात झाला आणि चंद्रराव मोरे राजांना राजधानी रायगडावर शरण आला. ज्यावेळी डोंगर जिंकला त्यावेळी महाराजांसोबत होते मोरोपंत पिंगळे. मंत्रिमंडळ मोरोपंत पिंगळे आणि राजे गडाच्या पायथ्याशी आले. तेव्हा राजांच्या तोंडून उद्गार वाक्य आले, ते म्हणजे असे की राजा खासा जाहुनी पाहता गड बहुत चकोट. चौथर पहा गडाची कडे तासल्याप्रमाणे गाव दीडगाव उंच, प्रचंड काळी कधी कड्यावर गवत उगवत नाही, धोंडा तासीव एकच आहे. दौलत बाधा पृथ्वीवरती चकोट गड खरा परंतु उंचीने थोडका, दौलत बाधेच्या दशगुणी उंच. ऐसे देखून राजे संतृप्त झाले आणि बोलले नाही की रायगड. आणि आता आपण जे गेटमध्ये एंट्री केली हा मेना दरवाजा, मेन दरवाजा नाही, मेन दरवाजा पायी येताना पाहायला मिळतो, त्याचं नाव महादरवाजा. पूर्वीच्या काळात मेना आणि पालखी हे दोन प्रकार राहायचे, मेना कवर, पालखी ओपन. मेना म्हणजे राजांच्या राण्या किंवा राजघराण्यातील स्त्रिया मेन्यात बसून गडाच्या पुढील बाजूला बाल्कनी नंतर आपल्याला दाखवण्यात येते, तिकडे राण्या बसायला जायच्या.
म्हणून इतिहासामध्ये मेणा दरवाजा. आणि आता आपण सगळे जिथे बसलेले आहोत हे राण्यांचे महाल आहेत बघा. छत्रपती शिवरायांना 8 राण्या होत्या, 8 रायगडावर 6 राहायच्या. हे 6 राण्यांचे 6 महाल कनेक्टेड. मी 8 राण्या सांगितल्या, गडावर 6 राहायच्या, मग 2 राण्या राहायचे कुठे आपला प्रश्न पडतो बघा. सईबाई राजगडावर पुण्यामध्ये, छत्रपती शिवाजी राजे राजधानी रायगडावरती येण्या अगोदर सईबाईंचं निधन राजगडावर झालं. संभाजी राजे 2 वर्षाचे असताना त्यावेळी. आणि पुतळाबाई गडाच्या खाली 2 किलोमीटरवरती पाचाडगाव लागलं बघा, तिथे राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांच्या सेवेला खाली पुतळाबाई राहायचे, कारण महासाहेबांना उतरत्या वयोमानामध्ये गडावरचं वातावरण क्लायमेट मानवत नव्हतं, पण महासाहेब गडाच्या खाली पाचाडगावात राहायचे, त्यांच्या सेवेला खाली पुतळाबाई राहायचे. सर्व राण्यांची नावं सांगतो: सहीबाई स्वैराबाई, काशीबाई सकवारबाई, लक्ष्मीबाई गुणवंतबाई, पुतळाबाई आणि सगुणाबाई. स्वराज्यामध्ये <clears throat> सैनिक कमी होते, स्वैरसंबंध वाढावा म्हणून राजांनी नामावंत सरदारांच्या मुलींशी लग्न केले. गायकवाड, शिर्के, विचारे, इंगळे, मोहिते, जाधव, लिंबाळकर, पालकर ही मोठी घराणे होती. त्यांच्या मुलींशी लग्न केले तर आपल्या विरोधात हे लोक लढू शकत नाही. त्या काळातले हे पॉलिटिकल राजकारण. आज जेवढ्या आपण गडावर या इमारती पाहतोय त्यांच्यावर पूर्ण छत होती, वरतून लाकडं आणि त्याच्यावर मातीची कौलं. 10 मे 1818ला इंग्रजांचे 2 अधिकारी, त्यांची नावं आहेत मेजर हॉल आणि कर्नल पॉर्सल. गडाच्या खाली दक्षिणे बाजूला एक डोंगर आहे, त्या डोंगराचं नाव इतिहासात पोटल्याचा डोंगर. तिथून तोफेचा मारा केला. त्या गडावरची इमारती इतिहासाच्या नोंदीप्रमाणे 11 ते 12 दिवस इमारती पूर्णपणे जळत होते. आता भिंतीचे अवशेष चौथरे पाहायला मिळतात. त्या काळात गडावरच्या या टोटल इमारती बांधण्यासाठी 14 वर्षे लागले बघा. 1656ला जावळींच्या मोरेंकडून <clears throat> डोंगर जिंकला. 1656 ते 1670 14 वर्षामध्ये गड बांधला. ज्यांनी गड बांधला ते इंजिनियर शिल्पकारांचं नाव आहे सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. 14 वर्षात स्वतःचं घरदार वाडा जमीन जुमला ऐकून गड बांधला. गड बांधून झाल्यानंतर राजांनी हिरोजींना विचारलं की हिरोजी तुम्हाला काय बक्षीस हवंय? हिरोजीने बक्षीस काय मागितलं असेल हो? तर फक्त एका दगडामध्ये पायरीत नावाची पाठी, सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. गडाला चारी बाजूनी सह्याद्रीच्या पर्वतरांगाने वेढले. रायगडाचे वैशिष्ट्य आहे, कोणती सह्याद्रीची रांग रायगडाला जॉईंट नाही, हा सेपरेट डोंगर आहे. जसं कमळाचं फुल एका कळीपासून उगवतं तसं रायगड एका खडकापासून एका कातळापासून उगव पडले. अन्न आणि पाणी असेल तर रायगडावरतून माणूस जगाविरुद्ध लढू शकतो, असं किल्ल्याचे या वैशिष्ट्य आहे. धुकड असेल, क्लायमेट चांगलं असेल तर राजधानी रायगडावरतून 8 गड किल्ले दिसतात. राजगड, तोरणा, प्रतापगड, महाबळेश्वर, मकरंदगड, सोनगड, मानगड, लिंगाणा अशा 8 गड किल्ल्यांचं राजधानी <clears throat> रायगडावरतून दर्शन होतं. हे जावळीचं खोरं पाठचं भूभाग आहे. जावळी खोऱ्याची एक म्हण आहे, एक वेळेस अस्वलाच्या केसात आपल्या डोक्यातले ऊस सोडलेले सापडेल, परंतु त्या घनदाट जंगलात बलाढ्य देहाचा मोकाट सोडलेला हत्ती कधी सापडू शकत नाही. असं त्यावेळी पूर्णपणे घनदाट जंगल. आता आपण 5 मिनिटात रोपवे प्रोजेक्टने वरती आलात ना, ह्याचा पश्चिमेकडचा शेवटचा कडा म्हणजे हिरकणी कडा. तुम्हाला सर्वांना इतिहासामध्ये हिरकणीची कथा, कविता, स्टोरी ऐकून वाचून माहिती असेल. ते हिरकणीची कविता अशी आहे, रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची, कथा अजूनही सांगता येते येथील हिरकणी बुरुजाची. वसले होते गावतळासी गडगेवाडी या नावाचे, राहत होते गरीब कुटुंब गरीब धनगर गवळ्याचे. आई बायको तान्हा मुलगा कुटुंब होते छोटेसे, शोभत होते हिरा नाव त्या तडफदार घरवालीचे. सांध्या सकाळी हिरा येत असे दूध घेऊन गडावरी, चालत होती उपजीविका त्याने कीच्या धंद्यावरती. एके दिवशी दूध घालिता हिरा क्षणभर विसावली, ध्याने नाही आले म्हणे कधी सांजे वेळटवून गेली. सूर्यदेवता मावळता बंद झाले गडाचे दरवाजे, मनात भ्याली हिरा म्हणाली घरी ताणे बाळ माझे. बाळाचे ते आठवे झाली ती माये माऊली वेडी पिसी, कडा उतरून धावत जाऊने बाळाला ती घेई कुशी. अतुलनीय धाडस पाहुणे महाराज स्तंभित झाले, हिरा साडी चोळी देऊन प्रेमे सन्मानित केले. कड्यावरती या बुरुज बांधला साक्षी आईच्या प्रेमाची, कथा अजूनही सांगता येते येथील हिरकणी बुरुजाची. अशी ती हिरकणीची कथा किंवा गोष्ट आहे. कोणासाठी तर बाळासाठी. तिथून एक माता उतरू शकते, शत्रू सहज येऊ शकतो. तटबंदी बांधली, बुरुज बांधला, बुरुजाला नाव आपल्या इतिहासात हिरकणी बुरुज आणि गावाला नाव दिलं इतिहासामध्ये हिरकणीवाडी. आता आपण जिथे बसलोय ज्या दगडी चौथऱ्यावर, जे राण्यांचा हॉल बेडरूम, असा पाठीमागे चौथरा स्वयंपाकघर, उजव्या बाजूला खिडकी, डाव्या साईडला स्वच्छ टॉयलेट वापरत होते. म्हणजे इंग्रज आपल्याकडे आले, आपलंच पाहून त्यांनी कॉपी केली. आता आपण जाऊन टॉयलेट बघूया, नंतर मग पुढील भागाकडे जाऊया. मुलं इकडे जाते बघायला, मुली इकडे जाते, म्हणजे जास्त गर्दी होणार नाही. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. जाऊ नका.